Rahuri नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये विकास आघाडीच्या उमेदवारांना नागरिकांकडून अतिउत्साही प्रतिसाद मिळत असल्याचं दिसतं. या निवडणुकीसाठी विकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना माजी मंत्री प्राजक्त प्रसाद तनपुरे यांच्यासह तनपुरे कुटुंबियांचं पाठबळ मिळत असल्याचं दिसतं. माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे यांनी आज राहुरी शहरातील नवी पेठ येथील व्यापारी वर्गाची भेट घेऊन त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि सर्व उमेदवारांसाठी प्रचार फेरी देखील काढण्यात आली. या प्रचार फेरी दरम्यान राहुरी शहरातील मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र दिसून आलं. आगामी नगर परिषद निवडणुकीमध्ये विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे यांनी यावेळी केलं. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS fourteen, Rahuri.
शहरामध्ये या पेठांमध्ये, दुकानांमध्ये, बाजारपेठेत फिरून आज आपल्या विकास आघाडीच्या उमेदवारांची प्रचार फेरी पार पडलेली आहे. काही संध्याकाळी काही उरलेला भाग घेणार आहोत. अत्यंत चांगला प्रतिसाद व्यापारी वर्गाचा विकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना मिळतोय. एक चांगलं वातावरण आहे आणि मला खात्री आहे, विशेषतः जे गावातले वॉर्ड आहेत, प्रभाग क्रमांक पाच मधले आमचे दोन्ही उमेदवार होते, गजानन सातभाई आणि तात्या काशीद, आणि प्रभाग सहा मधले संजूभाऊ उदावंत आहेत आणि सौ माळीताई आहेत, हे हे देखील बरोबर होते. एकदम बाजारपेठेमधली रिॲक्शन बघता मला खात्री आहे की नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमचे मोरे सर तर प्रचंड मताने विजयी होतील आणि सर्व उमेदवार हे चांगल्या मताधिक्याने विजयी होतील याची मला खात्री आहे.